हिंदुस्तान जिंदाबाद, हिंदुस्तान जिंदाबाद, भारत माता की जय, भारत माता की जय, भारत माता की जय. वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम. श्रीनगर येथे झालेल्या भ्याड हल्ल्याचा, श्रीनगर येथे झालेल्या मुर्दाबाद, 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 पाकिस्तान मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. भारत माता की जय. वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम. अरे मुर्दाबाद, मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद, अरे मुर्दाबाद, मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद.
काल जम्मू काश्मीर पहलगाव येथे जी घटना घडली आणि महाराष्ट्राचे 6 तरुण बनेन ते मरण पावले. खरं तर ते पर्यटन होते आणि सगळ्यात वैशिष्ट्य म्हणजे प्रत्येकाला विचारणा करण्यात आली का आपण कुठल्या जाती पंथाचे आहात, हिंदू आहेत म्हणून त्याच्या ते हल्ले करण्यात आलेले आहे. मला स्वतःला वाटतं सध्या महाराष्ट्राची घटना चाललेली आहे, दुर्दैवी प्रकार आहे. मला ज्याने हल्ला केला आहे त्याचा आपल्या सरकारने कुठल्या परिस्थितीत बंदोबस्त केला पाहिजे आणि आपण महाराष्ट्र निश्चित केला पाहिजे, पण यांच्या नांग्या कुठं आपण टेचल्या पाहिजे. कारण ज्या सध्या सगळ्या गोष्टीकरता आपण जे पर्यटन गेले ते कुठं काय आपल्या सुखाकरता आनंद तिथं गेले जम्मू काश्मीरमध्ये प्रत्येकाला तिथे व्यवसाय आपल्याला वाटतं का आपण तिथे जाऊया, पण अशी घटना आणि सगळ्यात म्हणजे वाईट घटना पनवेलमध्ये 3 मावस म्हणजे सख्खे भाऊतून गेलेले आहेत, ही दुर्दैवी घटना आहेत.
आपल्याला सर्वांना माहितीच आहे की 26 भारतीय आणि 2 परदेशी नागरिक यांचं या ठिकाणी क्रूरपणे हत्या करण्यात आली आणि विशेष करून या ठिकाणी आलेल्या जे जे पर्यटक होते त्या पर्यटकांना त्यांची जात विचारली, धर्म विचारला आणि त्यानंतर त्यांची क्रूरपणे हत्या केली. आणि हत्या केल्यानंतर पण तुम्ही तुमच्या पंतप्रधान नरेंद्र मोदींना जाऊन सांगा, याचाच अर्थ असा होतो की त्यांचा हा सर्व कट आहे हा पूर्वनियोजित होता. आता ह्याचा आपण धडा घेतला पाहिजे, आपण आपल्यापासून सुरुवात केली पाहिजे. जे आपल्या परिसरामध्ये म्हणजे बांगलादेशी असतील, रोहिंग्या असतील, पाकिस्तानी जे आपल्याकडे घुसखोर आहेत त्या सगळ्यांना प्रशासनाने शोधून काढलं पाहिजे.
पहलगाम येथील जो दहशतवाद्यांनी पर्यटकांवरती जो हल्ला केला आहे, आपण जिथे जातो अशा काश्मीर याच्यामध्ये ज्याला आपण हेवन असं म्हटलं जातं, पृथ्वीवरील एक स्वर्ग, हा पाहण्यासाठी लोक देशाविदेशातून येथे जातात. पण या हल्ल्याने अतिशय भ्याड प्रकारचा हा हल्ला झालेला आहे आणि याचा तीव्रपणे सर्वत्र आपण निषेध करत आहोत. हल्लेखोरांचा याच्या पाठी काय हेतू होता हे सांगता येत नाही, पण जात विचारून अक्षरशः प्रत्येकाला जात विचारून मारण्यात आले आणि तेथील महिलांनी देखील त्या प्रभागातील ज्या महिला आहेत, त्यांनी देखील याचे स्केचेस देखील सांगितलेले आहेत ते कोणत्या पद्धतीचे होते.
एका प्रकारे त्यांनी बऱ्याचशा गोळ्या झाडलेल्या आहेत, म्हणजे ॲट अ टाईम 40-50 एवढ्या गोळ्या झाडलेल्या आहेत असं त्या पर्यटकांना माहितीनुसार आपल्याला कळालेलं आहे.